चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी जी आहे ती भाद्रपद महिन्याच्या चतुर्थी दिवशी असते. वर्षाला भाद्रपद महिन्याच्या चतुर्थी दिवशी आपण गणेश चतुर्थी साजरी करतो. आणि अशा ह्या गणेश चतुर्थीचा आज पहिला दिवस. आजचा मुहूर्त काय होता हा मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे, पण माझ्या घरी मी कशी गणपतीची स्थापना केली बघ. वर्षाला आम्ही गणपतीच्या स्टेज टेबल ठेवतो आणि त्याच्यावरती डेकोरेशन करून गणपती बाप्पांची स्थापना करतो. पण ह्या वर्षी बघा मी गालीचा असा टाकलेला आहे आणि त्यावरती मी चौरंग, चौरंगवरती आसन आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे. तर हा गणपती बाप्पा जो आहे तो आमचा शाडूचा आहे, कारण प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा जो गणपती आहे तो विरघळत नाही आणि मग ते विसर्जन केल्यावर त्याचे पाय मोडणं, हात मोडणं, तो उलटा सुलटा पडणं, आपल्याला त्याचं दुःख होतं. त्यापेक्षा हा जो गणपती आहे तो शाडूचा आहे आणि हा गणपती आपण जो बनवतो तो पाण्यामध्ये विसर्जन करू शकतो. हा गणपती आपण टबमध्ये घेऊन विसर्जन करू शकतो. तर बघा असा गोल्डन कलर जो आहे तो छोटासा गणपती मी बनव बनवून ऑर्डर देऊन घेतलेला आहे. माझ्या मुलीची पसंती आहे. तर गणपती बाप्पाची अशी आम्ही स्थापना केली आहे. इथं गणोबा आहे, इथे आम्ही गुळ खोबरं ठेवलेलं आहे. आणि म्हैसूरला जेव्हा आम्ही फिरायला गेलो तेव्हा चंदनाच्या लाकडाचा हळदी कुंकवाचा करंडा आम्ही आणलेला. हा करंडा इथे ठेवलेला, ही पाना पान आणि हे असं विडे. बघा मी मोतीचूरचे लाडू विकत आणलेत, त्याचा नैवेद्य मी ठेवलेला आहे. इथे मोदक, माझी मिरजची बहीण आहे, तिनं माझ्या बहिणीनं मोदक सकाळी पाठवून दिले, त्या मोदकाचा नैवेद्य. इथे पाच फळं, पाच प्रकारची पाच फळं न ठेवता मी दोन सफरचंद, दोन सीताफळ आणि एक केळी. त्यानंतर बघा इथे बत्ताशे आणि चिरमुरे, अक्षदा, अष्टगंध हे दोन समय लावले आणि मी छोटंसं असं अगदी सा सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे. तर हे डेकोरेशन मी माझ्या मुलीच्या पसंतीनं केलेलं आहे आणि गणपती बाप्पाची मनापासून, तुम्ही डेकोरेशन कसं करता त्यापेक्षा गणपतीची स्थापना, गणपतीची पूजा किती मनापासून करता ह्याला महत्त्व आहे. तर ह्या अशा गणपतीची स्थापना तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये कशी केली मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझा जो गणपती बाप्पाचा व्हिडिओ जो आहे, गणपती बाप्पाचं डेकोरेशन हे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. गणपती बाप्पाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्या तुम्हाला चांगली बुद्धी देऊ देत, तुमचं सगळं संकट दूर करू देत, कारण गणपती बाप्पा जे आहेत ते बुद्धीचे दैवत आणि संकट दूर करणारे असे दैवत आहेत. तर ह्या गणपती बाप्पाच्या चरणी मी तुम्हाला सगळ्यांसाठी चांगलं सुख, शांती, समाधान येऊ दे, तुम्हाला सगळ्यांना बुद्धी चांगली मिळू दे, तुमचं सगळं संकट दूर होऊ दे असं प्रार्थना करते आणि सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा देते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.